जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मोराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मोराळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासुर देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व लक्ष्मणरावने गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 5मधून गटाला सुट्टा निकाल घेतला व गट पास केला, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
गट क्रमांक 20 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाला या ठिकाणी शब्दच राहिले नाहीत असा या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रात या ठिकाणी प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य करतोय आणि अधिराज्य गाजवतोय असा बकासूर आणि त्यांच्यासोबत पळाला ज्या बैलाने या ठिकाणी भारत केसरीच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकला होता असे खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप लक्ष्मणराव आणि या लक्ष्मणराव बैलाचे मालक राजू शेख जुगदर कलेडोणकर यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली बबलूने.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरसाठी व्हिडिओला एक लाईक झालंच पाहिजे आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.